Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं आता राज्य सरकारला मुदतवाढ दिली आहे. त्यानुसार आता राज्य सरकारला 31 जानेवारी 2026 पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयानं 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते. मात्र ही मुदत आता संपत आली असूनही एकाही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक पार पडली नाही. मागील 4 ते 5 वर्षांपासून राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर गेल्यात. या रखडलेल्या निवडणुका घेण्यासाठी मुदतवाढी संबंधित मागणी करणारा अर्ज सर्वोच्च न्यायालयात सादर करण्यात आलाय. निवडणूक आयोगानं केलेल्या या मागणीवर न्यायालयात आज मंगळवारी सुनावणी पार पडली. यात सुप्रीम कोर्टानं निवडणुकीसाठी 31 जानेवारी 2026 पर्यंत मुदतवाढ दिली आहे. 31 जानेवारी नंतर पुन्हा मुदतवाढ दिली जाणार नसल्याचं सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलंय. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यासह इतर अनेक कारणांमुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या गेल्या. निवडणुकांना दिलेली स्थगिती सर्वोच्च न्यायालयानं उठवली आहे. 4 महिन्यांच्या आत म्हणजेच ऑक्टोबर 2025 पर्यंत निवडणुकांशी निगडीत प्रक्रिया पूर्ण करण्याचा आदेश न्यायालयानं निवडणूक आयोगाला मे महिन्यात दिले होते. त्याप्रमाणे आयोगानं प्रभाग पुनर्रचना, आरक्षण, मतदार याद्या तयार करणे अशी कामे सुरू केली आहेत. पण ईव्हीएम, सण उत्सव, कर्मचाऱ्यांची कमतरता अशी कारणं राज्याकडून सादर करण्यात आली. त्यानंतर सुप्रीम कोर्टानं निवडणुकीसाठी 31 जानेवारी 2026 पर्यंत मुदतवाढ दिली. त्यामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पुढील वर्षीच होणार असल्याचं स्पष्ट झालंय.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.